व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर, आदरणीय टिळक सर, सन्मित्र सचिनजी, विशालजी, स्वामीराज ज्यांचं बोलणं आपण मंत्रमुग्ध होऊन ऐकत होतो, धगेकर महाराज ज्यांनी आत्ता त्यांच्या भावना व्यक्त केल्या. परवा आपल्या हवामान खात्याने एक अंदाज व्यक्त केला आणि सगळ्या वर्तमानपत्रात आणि चॅनलमध्ये बातमी यायला लागली की पुढील पाच दिवस प्रचंड पाऊस येणार आहे. आणि काळजीने मी सचिनरावांना तो ती बातमी फॉरवर्ड केली. ती बातमी फॉरवर्ड केल्यानंतर त्यांचं सहजपणे एका वाक्यात उत्तर आलं, पाहूया काय होते ते. तर श्रद्धेची ताकद काय आहे ते आज मला आळंदीत आल्यानंतर कळलं आणि त्या त्याचा खऱ्या अर्थाने साक्षात्कार मला झाल्यासारखा वाटतो. म्हणजे आपलं हवामान खातं नेहमीच चुकतं, त्यामुळे तसं काय विशेष पण नाही आहे. पण आज इथे आळंदीमध्ये संत सेना महाराजांच्या या अंकाच्या निमित्तानं आपण सगळेजण उपस्थित आहात. विशेषतः तरुण मंडळी जास्त प्रमाणात दिसते. आध्यात्मिक कार्यक्रम असला की साधारणतः पन्नाशी साठीच्या वरचेच लोक आपल्या समोर बसलेले पाहायला मिळतात आणि त्याच्यापेक्षाही वेगळा विचार करणारा वर्ग इथे उपस्थित आहे. महाविद्यालयाच्या परिसरामध्ये कार्यक्रम होतोय, तर त्याचा एक वेगळा आनंद आहे. कारण ज्ञानप्रेरणांनी, विचारांनी समाज बदललेला आहे आणि समाजाने सुद्धा लक्षात ठेवलेत ते ज्ञानी आणि विचारी लोक. आज मारवाडी समाज, जैन वर्ग कितीही श्रीमंत असला तरी त्यांच्या त्या श्रीमंत माणसाच्या पेढीमध्ये जो मंत्र वाजत असतो, ओम नमो अरिहंताणाम, ओम नमो आर्याणाम, तर हे सगळे जे आहेत हे त्यांच्या समाजातले साधक आणि विचारवंत आणि संत मंडळी आहेत. आपण सुद्धा सगळेजण जाणतो की महाराष्ट्रात सुद्धा जे सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय बदल झाले हे सगळे बदल संतांच्या विचार जागृतीमुळे झालेले आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्र बदलला. महाराष्ट्रातील सामाजिक जाणीवांनी नंतर देश बदलला. आपण सगळेजण जाणतो की उत्तर भारतामध्ये जी सर्व विचार परंपरा निर्माण झाली, शीख धर्माचा जन्म असेल, कबीरांची विचार परंपरा असेल, गुरु रैदासांची विचार परंपरा असेल, मीराबाईंची विचार परंपरा असेल, शेजारच्या लगतच्या गुजरातमधली सगळी वैष्णव परंपरा असेल, या सगळ्या परंपरांवर प्रभाव टाकणारे नामदेव महाराज होते. नामदेव महाराजांच्या बरोबर संत सेना महाराज होते. तर इतक्या मोठ्या प्रगल्भ विचार करणाऱ्या भूमीतले आपण आहोत.
दीडशे वर्षांपूर्वी ही विचार परंपरा पुढे नेणारे महात्मा ज्योतिबा फुले आले, ज्योतिबा फुल्यांच्या बरोबर शाहू महाराज आले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले. यांनी पुन्हा ही विचार परंपरा उत्तर भारतामध्ये नेली. आणि तुम्ही जर उत्तर भारतात गेलात तर अनेक गावांना शाहूंचं नाव आहे, फुल्यांचं नाव आहे, आंबेडकरांचं नाव आहे आणि वेगळं वाटतं आपल्याला की मराठी माते मातीमध्ये जन्मलेल्या लोकांनी अखिल भारताला वैचारिक योगदान दिलं आणि त्या वैचारिक योगदानाचं जागरण, स्मरण करण्याचं काम रिंगणच्या माध्यमातून आमचे सचिनराव करतात. त्या यात्रेमध्ये सहभागी होण्याचा एक वेगळाच आनंद असतो. त्यांच्या पहिल्या अंकापासून मी हा सगळा प्रवास बघत आलेलो आहे. चौदावा अंक आहे हा, चौदा वर्ष पूर्ण झाली. चौदा वर्ष प्रभू श्रीराम सुद्धा वनवासात होते, त्यांच्या सानिध्यामध्ये त्यांचे बंधू होते, परंतु त्या बंधूचा क्रोध कधी गेला नाही लक्ष्मणाचा. चौदा वर्ष संतांच्या सहवासात राहून आमचे सचिनराव ज्या पद्धतीने बदललेले दिसतात, कुठल्याही पत्रकाराच्या वर्तनामध्ये एक सात्विक अहंकार असतो, तो सगळा अहंकार त्यांचा संतांच्या सहवासात गळून गेलेला आहे. हे या रिंगणचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य. आज हा सगळा प्रवास बघत असताना, म्हणजे मी रिंगणच्या या अंकापुरतं बोलणार नाही, मी रिंगणची गरज काय आहे आणि रिंगण का महत्वाचं आहे हे इथे आवर्जून सांगू इच्छितो. अठराशे पासष्ट मध्ये न्यायमूर्ती रानडे यांनी एक विधान केलेलं आहे. त्या काळामध्ये म्हणजे अठराशे सत्तावन्नचा उठाव होऊन गेलेला होता आणि तो उठाव होऊन गेल्यानंतर तत्कालीन समाजात नव्याने ज्ञानप्रेरणा निर्माण कराव्या, त्यांना पुन्हा एकदा पाश्चात्य विचार प्रभावाखाली आणावं, यासाठी खूप मोठ्या प्रमाणात ब्रिटिशांकडून प्रयत्न सुरू झालेले होते. अठराशे अठ्ठावन्न नंतर इथे भरपूर प्राध्यापक वगैरे दिसतात म्हणून आवर्जून सांगू इच्छितो की अठराशे अठ्ठावन्न नंतर भारतात तीन विद्यापीठं निर्माण झाली, त्यातलं एक विद्यापीठ होतं मुंबई विद्यापीठ. या विद्यापीठांमध्ये नव्याने पुनर्जागरण करण्याचा प्रयत्न सुरू झाला आणि भारतीयांना असं सांगण्यात आलं, विशेषतः मराठी लोकांना, की तुमच्या भाषेमध्ये चांगली लेखनाची परंपरा नाहीये, तर तुम्ही आता नव्याने लिहायला सुरुवात करा. तर नव्याने लिहायला सुरुवात करणारं साहित्य बघून न्यायमूर्ती रानडेंचा सात्विक संताप राहत नाही आणि त्यावर त्यांनी जे जे उद्गार काढलेले आहेत ते खूप वैशिष्ट्यपूर्ण आहेत. ते त्या आपल्या अहवालामध्ये लिहितात की in course of time entire collections of Tukaram, Moropant, Mukteshwar, Shridhar and Vaman Pandit will, it is be, it is hoped, be published, and when completed, it will be the highest claimed Of this age to be remembered in all future times. म्हणजे न्यायमूर्ती रानडेंसारख्या एका विद्वान अभ्यासकाला संतांच्या साहित्याचं जे महत्व कळलेलं होतं ते तत्कालीन अभिजन वर्गाला आणि ब्रिटिशांना सुद्धा कळलेलं नव्हतं. तर पुन्हा एकदा ते महत्व नव्याने सांगण्याचा प्रयत्न कोण करतंय, तर तो प्रयत्न रिंगण करतंय. त्यामुळे रिंगणचं जे काम आहे हे काम खूप महत्वाचं आहे, खूप मोठं आहे. त्यासाठी ते किती परिश्रम करतात, त्यासाठी ते कशा पद्धतीची जुळव जुळवणूक करतात, हे सगळ्या गोष्टी मी जवळून बघितलेल्या आहेत. अवघड आहे हे सगळं. म्हणजे आपण आधी तांबे विशालजी म्हणाले की एखादा प्रबंध लिहायचा असेल तर पाच पाच वर्ष मेहनत करावी लागते आणि तो त्यानंतर तो प्रबंध सिद्ध होतो. आणि इथे मात्र एक वर्षाच्या आत तुम्हाला प्रबंध तयार करावा लागतो. म्हणजे आज यांनी जो अंक तयार केलेला आहे त्याच्यामध्ये संत सेना महाराजांचा सर्वांगीण सर्व बाजूने विचार केलेला आहे आणि सर्व बाजूने विचार करत असताना, ती मांडणी करत असताना आपल्या समाजाला त्यातून काय मिळेल, विशेषतः नवीन पिढीला काय मिळेल याचा इथे खूप मोठ्या प्रमाणात विचार झालेला दिसतो. तर आज आपल्या अवतीभोवतीचा जो समाज आहे, विशेषतः तरुण वर्ग आहे, हा तरुण वर्ग किती वेगाने बदलत चाललेला आहे, त्यांचं त्यांचं त्यांच्या अवतीभोवतीचं विचार विश्व बदलत चाललेलं आहे. या सगळ्या काळामध्ये पुन्हा एकदा मुळापर्यंत जाण्याची, पुन्हा एकदा आपल्या वैचारिक मुळांपर्यंत जाण्याची गरज आहे. आज आळंदीमध्ये आपण आहोत आणि मला आवर्जून सांगावंसं वाटतं की मराठी लोक आहेत. तुम्ही स्वामीराज पंजाबी लोकांबद्दल बोललात, मला खूप भावलं. मी घुमानला गेलो होतो आणि घुमानमधल्या साहित्य संमेलनाच्या निमित्ताने मी तिथे असताना मी गणेश देवींची त्या घुमानच्या गुरुद्वारामध्ये मुलाखत घेतली आणि तो विलक्षण अनुभव होता. तर नामदेव महाराजांबद्दलची त्यांची भावना, ते नामदेव भगत म्हणतात, नामदेव भगत किंवा सेन भगत यांच्याबद्दलची त्यांची भावना, हे बघितल्यानंतर आपण मराठी असल्याचा अभिमान वाटतो. म्हणजे आपण काही विशेष केलेलं नाही, फक्त या मातीत जन्माला आलो, परंतु मराठी असल्याचा अभिमान वाटतो. तर या सगळ्या विचार परंपरेला पुढे आपण कसे नेणार आहोत? तर पुन्हा एकदा मला आपलं करंटेपण जाणवतं, वारंवार जाणवतं की मराठी समाज हा करंटा समाज आहे. म्हणजे ज्ञानेश्वर माऊली गेल्यानंतर दोनशे अडतीस वर्षांनी पैठणमध्ये एकनाथ महाराजांचा जन्म होतो आणि त्यानंतर ते तरुण झाल्यानंतर जसे सचिनराव संत शोधत गावोगावी जातात तसे एकनाथ महाराज या आळंदीमध्ये येतात, समाधी साफसफाई करतात, माऊलींची ज्ञानेश्वरी शोधण्याचा प्रयत्न करतात आणि त्यानंतर ती एडिट करून संपादित करून समाजासमोर ठेवतात.
छत्रपती शिवाजी महाराजांचं पण तेच आहे. आज महाराजांचं नाव घेतल्याशिवाय कुठल्याच राजकीय पक्षाचं पान हलत नाही. सकाळी उठल्यापासून ते पहिल्यांदा जय शिवाजी बोलत असतील, मग काय पुढच्या कामाला लागत असतील. पण छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर अवघ्या शंभर सव्वाशे वर्षात मराठी राजसत्ता पूर्ण भारतभर पसरलेली होती. तीन चतुर्थांश भारतावर मराठी राजसत्तेचा अंकुश पोहोचलेला होता.
इथे क्षमा करा, मी कोणाची इथे टीका करायला उभा नाही, मला तो अधिकार पण नाही. पण
परंतु
तुकोबांचा एक फार मोठा अभंग आहे.
अवघ्या दोनशे वर्षात महाराजांची समाधी महाराष्ट्र विसरलेला होता.
महाराज असं म्हणतात, वाचेच्या चापल्ये बहु झालो कुशल, परी नाही मूळ अर्थ काय.
एक ब्रिटिश अधिकारी तिकडे वर पोहोचला, त्याला काहीतरी खबर लागली आणि पहिले महात्मा ज्योतिराव फुले तिकडे गेले, त्यांनी समाधी साफ केली, महाराजांचा पुरावा लिहिला आणि त्यानंतर आम्हाला शिवाजी महाराज केले.
ही वाचासिद्धी असली की आखाड होतोय, पण म्हणून त्याचा गाभा हस्तगत झालाय का आणि तो आचरणामध्ये आलाय का याच्यात खूप फरक राजू का आमचा पारायणावर जितका भर आहे त्याचा एक शतांश सुद्धा आचरणावर नाही.
म्हणजे माणूस जेव्हा जिवंत असतो तेव्हा त्याला आम्ही देवत्व देतो आणि पाठ गेली की आम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. तो प्रॉब्लेम आहे.
ते वास्तव ते वास्तव रिंगण अतिशय ठसठशीतपणे आमच्यासमोर मांडतंय, हे रिंगणचं सौभाग्य.
त्यामुळे सेना महाराज तुम्हाला महाराष्ट्रात सापडत नाही, पंजाबमध्ये सापडत. नामदेव महाराज आम्हाला महाराष्ट्रात सापडत नाही, आम्हाला ते पंजाबमध्ये सापडतात.
काय झालंय आमच्याकडे बघा, म्हणजे मी पत्रकार होतो, रिंगण करोली यातील सभामंडळ जातो आणि दोघंही जे दिग्गज आहेत यांची पत्रकारितेमधली कारकीर्द अतिशय प्रदीर्घ आहे आणि तेजस्वी आहे.
तर आम्हाला वैचारिक परंपरा ज्या आहेत या जपण्याचा जो एक अंतर्गत जिव्हाळा असला पाहिजे तो अंतरिक जिव्हाळा मराठी समाजातून हद्दपार झालेला आहे.
मी काही काळ पत्रकारितेच्या माध्यमातून गेलेलो आहे.
आणि आता जर नवीन पिढी नवतंत्रज्ञानाने आणि नवविचाराने भारावलेली आहे तर ती या पुन्हा आपल्या जुन्या परंपरांकडे, जुन्या विचारांकडे कशी येईल याचा प्रयत्न व्हायला पाहिजे.
दरवर्षी आषाढीची यात्रा किती लाखाची भरते याची अतिशय आकडेवारी तर चुकीचं काहीच होत नाही. हे बघा, हे हे सगळं मी जे बोललो आहे ते अष्टावक्र आणि जनकाच्या संवादामधले एका वाक्यासारखं आहे.
आणि तो प्रयत्न अन्य कोणी करत नाही तर सचिनराव आणि आमचे श्रीरंग गायकवाड आणि अजून दोन तीन लोक करतात.
अष्टावक्राला आपल्या सगळ्यांची कथा माहिती, जनकांच्या जनक राजांना एक दिवशी स्वप्न पडलं की आपलं आपलं राज्य गेलंय, आपण सगळे पूर्णपणे निष्कांचन झालेलो आहोत आणि आपल्या मिथिला नगरीमध्ये आपण भिक्षा फिरतोय, अशी अशी जनकांना स्वप्न पडलं, ते घाबरून जागे झाले.
तर हा प्रयत्न व्यापक झाला पाहिजे, हा प्रयत्न अधिक मोठ्या प्रमाणात जायला पाहिजे की आपण आमच्या संतांचे जे विचार आहेत हे संतांचे विचार खऱ्या अर्थाने जीवन लक्षित शिक्षण देणारे आहेत.
आणि मग त्यांनी अष्टावक्राला विचारलं की अहो, ज्ञानी राजाला लक्षात आलं की काही आपलं राज्य सुरक्षित आहे, आपण राज्यपाला संपलं, सगळं वैभव संपन्न आपलं चांगलं आहे.
तर या विचारांची जी ताकद आहे ही ताकद सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी पुन्हा नव्याने संतच यावे लागतील, नव्याने त्यांनी तशी संतांची मांडणी केली.
मग त्यांनी अष्टावक्राला विचारलं की अहो, आपलं माझं राज्य गेलं, मी भिक्षेकरी होतो आणि आता मी अजूनही मिथिलेचा राजा आहे, मी अजूनही विदेह राजा आहे, कुठला जनक खरा आहे? तर अष्टावक्रांनी उत्तर दिलं होतं, राजा दोन्ही जनक खरे आहेत, पण दोघांची संदर्भ चौकट वेगळी आहे.
म्हणजे महिपती बुवा खैराबादकर यांनी संतांची चरित्र समाजासमोर आणली. त्यानंतर संतांची चरित्र मोठ्या प्रमाणात स्वातंत्र्यपूर्व काळात समोर आणणारे, समकालीन संतांची मांडणी करणारे दासगणू महाराज होते.
तसं सोळा लाखाची पंधरा लाखाची यंदा तर मोठी यात्रा झाली हे आम्ही वाचलं.
परंतु आता या सगळ्याच्या पलीकडे जाऊन रिंगणच्या माध्यमातून हे संत पुन्हा एकदा समाजासमोर आणण्याचं काम सचिनराव करतात.
यात्रा उलगडल्यानंतर आमचा भागवत धर्म कुठे असतो हे रिंगण दाखवलं. नदी सगळीकडे यंदा तर अतिवृष्टी झाली महाराष्ट्रावर, त्यात त्यांनी नद्यांच्या पात्राच्या बाहेर पाणी आलं म्हणून नद्या पात्र सोडून नाला चिरल्या.
ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण आज सुद्धा वारकरी संप्रदाय जो जेव्हा मी बघतो तेव्हा वारकरी संप्रदायामध्ये विशिष्ट प्रकारचे अभंग, विशिष्ट प्रकारची मांडणी याच्या पलीकडे जात अत्यंत वाईट पद्धतीने, म्हणजे नवीन पिढीला पटणार नाही अशी विषयांची मांडणी केली.
ऑक्टोबर नंतर किंवा नोव्हेंबर नंतर हे पाणी कुठे असणार आहे हे शोधायला आम्हाला वीज खोदायला लागली. तसं आमच्या वारकरी संप्रदायाचं होत आहे का हा प्रश्न माझा मध्ये उपस्थित करणार करणार अतिशय महत्वाचा दस्तऐवज म्हणजे रिंगण आहे.
जग कुठे गेलेलं आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, मशीन लर्निंगनी कुठे पार हद्दी पार केलेल्या आहेत आणि आम्ही पुन्हा काहीतरी भाकड कथा सांगत लोकांना हे करतो.
पर्यावरणाकरता विरोध येतो की नंतर पाणी मिळतं, आणि तो मृतका महाराष्ट्राच्या मानानं. काय झालं, महाराष्ट्राचं भूगोल असा आहे की आमचा जो खालचा भूस्तर आहे तो काळ्या बॅसाल्ट दगडाचा बनलेला आहे आणि त्यामुळे त्यातलं एक वैशिष्ट्य असं आहे की पडलं किती पाणी पडलं ते तिरपत नाही.
नवीन पिढी कसं काय येणार, ती कशी काय तुमच्यावर विश्वास ठेवणार? का आम्हाला काही धर्मामध्ये आहेत अशा पद्धती की काहीतरी विचित्र पद्धतीने आपल्या लोकांना सांगून त्यांना धार्मिक याच्यात अडकवायचे, परंतु आमच्या संतांनी तसं केलेलं नाही.
आमची मनं तशी झाली. दरवर्षी अफाट यात्रा हे थोडं चळवळीवर होतं.
आमच्या संतांनी नेहमी पुढचा विचार केला, आमच्या संतांनी नेहमी प्रगतिशील विचारांची मांडणी केली.
हजारो कीर्तनकार आहेत. तिकडे आळंदीमध्ये गेल्या समाजामध्ये एका चांगल्या संप्रदायातल्या वक्त्याने असं भाषण केलं होतं की महाराष्ट्रामध्ये खडा टाकावा तरी कीर्तनकार उभा राहतो.
त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये बघा, अन्य कुठल्याच प्रांतात नाहीये, महाराष्ट्रातच शाहू फुले आंबेडकर झाले. याचं मुख्य कारण आहे इथली नांगरणी, इथली पेरणी तेवढी सक्षम.
पण जिथे खडा टाकावा तरी कीर्तनकार उभा राहतो त्याच महाराष्ट्रामधनं अपप्रवृत्तीचं रान का पडतंय, प्रवृत्ती.
परंतु नंतरच्या काळात काय झालेलं आहे की आता वारकरी संप्रदायाची जी मांडणी आहे ती मांडणी कट्टर धर्मवादी कोणाकडे नाही.
हा जो विरोधाभास आहे, या विरोधाभासाचे बारीक सारीक कंगोरे दाखवणारा आरसा म्हणजे रिंगण आहे.
ज्यांनी उदारमतवाद मांडला, ज्या संतांनी सर्व समाजावर प्रेम करायला शिकवलं, ज्ञानेश्वरांनी या भूमीमधून पसायदान मागितलं.
आणि तो आरसा सेना महाराजांच्या रूपाने आज आपल्या समोर नव्याने आला. हे हे कळत नाही. विनोबांचं एक फार सुंदर वाक्य आहे.
ते पसायदान होतं की जो जो वांचील तेथे राहो, ते पसायदान होतं की जे खरांची जे वाईट लोक आहेत त्यांची व्यंकटी सांडो, वाकडे पण सांडो अशी प्रार्थना होती.
विनोबा असं म्हणतात की एखाद्या जुनाट रोग्याला भेटायला जावं, त्याच्या डोक्याशी अफूच्या बाटल्यांचा असा ढीग असतो आणि त्याला विचारावं कशी आहे तब्येत, तो म्हणतो चांगली आहे, चांगली आहे, चांगली आहे. मग विनोबा म्हणतात मला प्रश्न असा पडतो, याची तर तब्येत चांगली आहे मग ढिगाशी एवढ्या औषधाची बाटल्यांचा ढीग काय?
त्यांना मारा हाणा झोडा ही ही मांडणी नव्हती. त्यामुळे आम्ही आम्हाच आम्ही पुन्हा पाहावे काढून चष्मा डोळ्यावरचा, ही जी मर्ढेकरांची मांडणी होती ती मर्ढेकरांची मांडणी नव्याने आज महाराष्ट्रामध्ये
तसं आमचं होत आहे. दुसरीकडे हा कीर्तन कीर्तनाचा प्रवचनांचा भरमार आहे, लाखा लाखाचे सप्ताह आहे.
त्यामुळे संत साहित्याचा जो एकूण सगळा व्यापक धांडोळा आता मराठीमध्ये घेतला, जो अजून म्हणजे खूप मोठं दुर्दैव आहे की असंख्य म्हणजे धुळ्याच्या बामणदेवता मंदिरात असतील किंवा आपल्या भांडारकर इन्स्टिट्यूटमध्ये असेल किंवा तंजावरमध्ये असेल, असं असंख्य मोठं साहित्य पडलेलं आहे ज्याचं संशोधन होत नाही, ज्याच्याकडे बघायला माणसं नाहीये.
त्या सप्ताहाच्या बजेटमध्ये त्या त्या सप्ताहाचं जे बजेट आहे ते जर वेगळी करून बँकेत ठेवलं आणि सप्ताह आयोजित करणाऱ्या मंडळींनी आपल्या गावामधल्या तरुण पोरांना जर बीज भांडवल दिलं तर गावामध्ये उद्योग उभे राहतील, तेवढे अगदी सप्ताहाचे बजेट आहे. सप्ताहानंतर काय होतं, कुठे जातो तो सगळा हे शोधणार माध्यम म्हणजे रिंगण. मी जी सुरुवातीला म्हटलं की एक आनंद आहे, एकदा कमी मला या संपूर्ण प्रयोगाबद्दल एक अतिशय वेगळी आस्था आहे.
आणि विशेषतः तरुणांनी या जुन्या भाषा शिकून, जुन्या ग्रंथांचा अभ्यास करून पुन्हा नव्याने मांडणी करण्याची गरज आहे.
ती आस्था अशा करता आहे की आम्ही सगळे वृत्तीने पत्रकार
अनेक अलक्षित आणि दुर्लक्षित संत आहेत, त्यांचे त्यांचं साहित्य समाजासमोर येण्याची गरज आहे.
आणि पत्रकाराचा संबंध हा वर्तमानाशी असतो, कारण तो जिथे काम करतो त्याला वर्तमानपत्र म्हणतात.
दुर्दैवाने ते प्रयोग किंवा ते सगळे प्रयत्न शासकीय पातळीवरून व्हायला पाहिजेत किंवा काही संस्थात्मक पातळीवरून व्हायला पाहिजेत, ते होताना दिसत.
आणि आज महाराष्ट्राची अत्यंत दुर्दशा अशी आहे की आम्ही अत्यंत भरले गयाले बाणकर, नागरकर, टिळे हे सगळे पत्रकार होते, यांची परंपरा सांगतो आणि वर्तमानातल्या प्रश्नांना भेटण्याऐवजी इतिहासात गुंतत चाललो जातो.
त्यामुळे रिंगण स्वतःभोवती आखून घेतलेले सचिनराव वर्षभर झगडत असतात.
आणि जे आमचे तुकोबा मंडळ गेले ते भूस जावो परते, दिला या काळे अवकाश नाही पावले आयुष्य नाश, कार्या कारण उरले शेष, गेले ते भूस जावो परते.
एक अंक काढणं साधी गोष्ट नाही आहे, तुम्हाला सांगून ठेवतो, पत्रकार असल्यामुळे मला माहिती आहे. आणि कुठलीही एक संस्था मागे नसताना एक स्वतंत्र अंक काढणं आणि त्यात सातत्य टिकवणं, सातत्य जास्त महत्त्वाचं.
की जे झालं ते खड्ड्यात गेलं, ते आज सध्या नाही होणार नाही. आज वर्तमानाला आपल्याला भेटा भिडायचे आहे. त्या वर्तमानाचं भान आणून देणाऱ्या वृत्तीचे सगळे पत्रकार जे आहेत ते या रिंगणच्या प्रयोगाचे शिल्पकार आहेत.
तर हे सातत्यपूर्ण काम सचिन आणि त्यांचे सगळे सहकारी करतायत. तर हे महाराष्ट्रासाठी त्यांनी दिलेलं खूप मोठं योगदान.
आणि म्हणून कितीही आम्ही आमच्या भागवत धर्माच्या आलेल्या या भक्तीचा महिमा गायला, म्हणून आम्ही म्हणतोय तो खोटा नाहीये, हे अष्टावक्रासारखं आहे.
त्यांच्या आईबाबांना मी भेटलोय. सगळेजण गुरुजींनी त्यांचा उल्लेख केला तेव्हा मला तुकोबांचा अभंग आठवला.
पंढरपूरला पंधरा लाखाची भरणारी यात्रा हीही खरी आहे आणि नंतर कोसळून गेलेला पूर हा तितकाच खरा आहे.
आपुलिया हिता जो गायला धन्य हा पुण्यदायी. कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक हरिक म्हणजे हर्ष आनंद वाटे ते.
फक्त दुसरं वास्तव जे आहे ते ते सांगण्याचं अतिशय मोलाचं काम रिंगण करतं.
गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबा.
कारण सगळ्या अंकांच्या मधलं आम्ही एक कायम खंत ही दरवर्षी वाटप करते
तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा. मला वाटत होतं तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझा कैला पाय.
की सगळे संत ज्या वेळेला जाती पंथातून सोडून देऊया, तो आज आज आपण उगा रस्त्या म्हणजे थापा मारू नये.
रिंगणच्या या सगळ्या कामांना मी पन्नासव्या अंकाच्या वेळेस सुद्धा तीच प्रक्रिया करायला
जात हे आमचं वास्तव आहे. प्रश्न जाती नसते, हे
बोलतो आणि ते थांबतो. तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद.
अहो संत हाका मारून ज्ञानोबा काय म्हणतात, वाजत असे बोंब.
माझं ऐकलं.